जात प्रमाणपत्र जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळण्यासह विविध मागण्यांसाठी गेल्या बारा दिवसांपासून आम्हाला त्याग उपोषण सुरू आहे या आंदोलनात सहभागी आदिवासी कोळी समाज बांधवांची प्रकृती खालावली आहे असे असतानाही काल जळगावात मेळाव्यासाठी तीन मंत्री सर्व आमदार तसेच दोन्ही खासदार उपस्थित होते मात्र यापैकी एकानेही आंदोलनस्थळी भेट दिली नाही त्यामुळे आक्रमक झालेल्या आदिवासी कोळी समाज बांधवांनी आज चक्क झाडावर चढून अनोखं आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले आदिवासी कोळी समाजाच्या वतीने आज प्रशासन व मंत्र्यांच्या विरोधात झाडावर चढून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली येत्या काळात मंत्री तसेच आमदार खासदार यांना मतदान करणार नाही मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल त्यांना त्यांची जागा दाखवू या शब्दात आदिवासी कोळी समाज बांधवांनी इशारा दिला आहे

जे आमच्या आदिवासी टोकरीकोडी समाज बांधवांच्या मतावर निवडून आलेले आहेत व आमच्या मतांवर हे मंत्रीपदाची फडत तरी तरीसुद्धा त्यांना आमचा या आदिवासी टोकरीकोडी जमातीचा आमरण सत्याग्रहाचा आज बारावा दिवस आहे काल आम्ही काही लोकप्रतिनिधींना फोन ना फोन लावले तरीसुद्धा त्यांनी व्यासपीठावर येण्याची तजदी नाही घेतली या जळगाव जिल्ह्यामध्ये काल तिघ सन्माननीय मंत्री महोदय दोन खासदार महोदय त्यानंतर सात ते आठ आमदार महोदय हे ये येऊन गेले व समोर गिरीश भाऊ महाजन यांचं कार्यालय आहे कार्यालयाची पाहणी करायला येऊन गेले पण समोर या आदिवासी टोकरी कोणी जमातीच्या व्यासपीठावर ते आले नाही फक्त फक्त दोनच आमदार आमच्याकडे आले एक, एक राजू मामा बोळे व लताताई सोनवणे व प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे येऊन गेले व चंद्रकांत सोनवणे यांनी जिल्हाधिकारी साहेबांना फोन लावला प्रंत साहेबांना सुद्धा फोन लावला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद पण जे शासनामध्ये जे सत्ताधारी आहे जे आमदार आहेत जे मंत्री महोदय आहेत बारा दिवसामध्ये सुद्धा त्यांनी शा आमची दखल घेतली नाही मग आमचे जे उपोषण करते यांना त्यांनी मरणाच्या दारावर सोडलं आहे का मला हा त्यांचा सवाल आहे आम्ही हे आंदोलन जे अनोखं आंदोलन करत आहे आम्ही झाडावर लटकलेले आहोत का लटकले आहोत कारण की यांनी आम्हाला समस्त जळगाव जिल्ह्यातील कोळी समाज बांधवांना असं लटकून ठेवलेलं आहे ना इकडे आज तिकडे असं मध्येच लटकून ठेवलेलं आहे यांना जातीचा दाखला देण्याची मानसिकतेमध्ये नाही अहो जर का यांनी एक आदेश निर्गमित केला लेखी आदेश निर्गमित केला जिल्हाधिकारी काय सर्व प्रांतांना त्यांना जातीचा दाखला दिल्याशिवाय ते राहणार नाही जर का त्यांना असं वाटत असेल की गांधीगिरी मार्गाने आम्ही बारा दिवस हे केलं तर जिल्हाधिकारी साहेबांनी सकाळी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद पण आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत जर का मला जातीचा दाखला नाही मिळाला तर आदिवासी टोकरी कोडी समाज बांधव या समाष्ट महाराष्ट्रामध्ये वनवा पेटवल्याशिवाय राहणार नाही असं मला नमूद करायचं आहे करायचंय घरोघरी आमचा जो आदिवासी टोकरी कोणी समाज बांधव आहेत या येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये तुमची लोकसभेची आचारसंहिता लागणार आहेत आचारसंहिता लागल्यानंतर यांना आमच्या प्रश्नाकडे वेळ द्यायला वेळ म्हणजे वेळच नसतात त्यामुळे आम्ही या समस्त जळगाव जिल्ह्यामध्ये जो आमचा आदिवासी टोकरी कोणी समाज बांधव असेल किंवा आमच्या समाजाला ते इतर समाज बांधव जे पाठिंबा देत आहेत या प्रत्येकाच्या घराघरामध्ये आम्ही एक परिपत्रक काढणार की हे जे मंत्री महोदय आहेत हो जे आमदार महोदय आहेत त्यांना आमच्या प्रश्नाशी घेणं देणं नाही येणाऱ्या काळामध्ये यांना यांची जागा दाखवा यांना जमिनीवर लोटवा तरच यांना समजेल की आदिवासी टोकरी टोकरीकडे समाजाची ताकद काय असते आणि भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि <गाँ> काय करू शकत एक मतदान काय करू शकत हे दोन हजार चोवीस च्या निवडणुकीमध्ये समजत टोकटोकडी बांधव व अन्य समाज बांधव दाखवल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला इथे सांगाव असं वाटत <गाँगा> Kểni Nur KNetatiει wikaasa manthiri torspei NA dropi camahi Justin High target Vej Shahmat Hi shej soci High-股 wikaas Tiri 헤idu tryta indashaki nightall di musha bagatpa finals गेल्या अकरा आज बारावा दिवस आंदोलनाचा बारावा दिवस आहे तरी या प्रशासनाला या शासनाला जाग येत नाहीये काल जळगावचे तिघी मंत्री जळगाव जिल्ह्याचे तिघी मंत्री जळगाव आले असताना जळगावचे तिघे मंत्री जळगावचे सर्व आमदार जळगावचे दो सर्व खासदार हे जळगाव जिल्ह्यात असताना सुद्धा जळगाव जे सुद्धा आमच्या उपोषणाकर्त्यांना त्यांनी भेट दिली नाही त्यांना फोन लावून सुद्धा आम्ही इथं बोलवलं तरी ते इथं भेटायला सुद्धा आले नाही तर ते याची त्यांनी पुढं त्यांनी विचार करावा आणि या गोष्टीचा आमचा समाज पण आता खूप कठोरपणे विचार करणार आहे आणि आम्ही घरोघरी पॉम्पलेट छापून घरोघरी घराघरात पोहोचवणार आहे की या मंत्र्यांना आपण पुढं यांचं काय करायचं हे हा पणच स्वतः विचार करायचा आहे पंकज सपकाडे